नमस्कार मित्रांनो, Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपल्याला नवीन लागवड करायची आहे. आता या नवीन लागवडीमध्ये कोणती पीक असणार आहेत, तर पीक जे आहे तर हे आपलं इथं बीन्स आहे, फ्रेंच बीन्स. तर फ्रेंच बीन्स विषयीच मी तुम्हाला आज संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडेल ही नक्कीच आशा करतो. तुम्हाला काही नियोजन पण मी त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि बॅकग्राऊंडला खूप एंटरटेनिंग पाहिजे अशी इच्छा व्यक्त करू नका, कारण मी जे सांगतो ते तुम्ही ऐकण्याचं जास्त महत्त्वाचं आहे मित्रांनो, पाहण्याचं महत्त्वाचं नाही आहे. जे पाहायचं असेल ते तुम्हाला शॉर्टमध्ये व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्यामुळं व्हिडिओ जे आहेत हे जास्त माझे ऐकत चला, ना की पाहत चला. तर आता बीन्स लागवड करायची, तर बीन्स लागवडीमध्ये सगळ्यात प्रथम महत्त्वाचं आहे ते म्हणजे शेतमशागत. शेतमशागत व्यवस्थित झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, शेतमशागत करत असताना जर क्षेत्र जास्त ओलं असेल तर त्याचा ओलावा हटला पाहिजे, कोरडेपणा आला पाहिजे, शेत सुकलं पाहिजे आणि शेत सुकल्यानंतर त्याचं व्यवस्थित व्यवस्थापन देखील झालं पाहिजे. तर अशी व्यवस्था आपल्याला करायची आहे. म्हणजे शेतमशागत झाली की साधारण एक महिना तरी आपल्याला ते क्षेत्र तसंच पडू द्यायचं आहे, त्याला हवा खाऊ द्यायची. मोकळी हवा खाल्ली म्हणजेच थोडक्यात काय तर ऊन खाऊ द्यायचं आहे. म्हणजे थोडक्यात काय होते की पूर्ण व्यवस्थित माती मोकळी होते, मातीतली बुरशी कमी होते, बुरशी मेली जाते, तणसुद्धा नियंत्रण करण्यासाठी थोडीशी मोकळीक जाते. तर अशा पद्धतीचं नियोजन आपण केलं की पुढे आपली मग मल्चिंग पेपर, खत व्यवस्थापन ही बाबी असते. आता बरेच लोक म्हणतील की आम्हाला खत व्यवस्थापन सांगा. मित्रांनो, माती बदलली की खत बदलतं, त्यामुळं तुमच्या मातीनुसार तुम्हाला खत व्यवस्थापन करायचं आहे. त्यामुळं खत व्यवस्थापन मी सांगणार नाही. तुम्ही भले मला व्हॉट्सअपवर मेसेज केले, तुमच्या मातीचा प्रकार सांगितला तर मी तुम्हाला ते सांगू शकेल. लागवड करत असताना आपल्याला अंतर अतिशय महत्त्वाचं आहे. आता इथं जर तुम्ही पाहिलं तर आपलं हे जे अंतर आहे साधारण 6 फूटपर्यंत अंतर पडलेलं आहे, 6 फूट 6.5 फूट अशा पद्धतीचं अंतर आहे. आता इथं आपण बीन्स लागवड करणार आहोत, ज्यामध्ये आपण नेत्राची व्हरायटी निवडली आहे. तर नेत्रा कंपनीची जी व्हरायटी आहे तर ती निवडण्यामागचं कारण म्हणजे कमी दिवसामध्ये जास्त उत्पादन देते. आता इथे ॲक्च्युली मोरालेडाचा आपला हा प्लॅन होता, परंतु मोरालेडाचं बी लवकर मिळालं नाही, त्यामुळं आपण इथं नेत्राची व्हरायटी आता लावतोय. तर लागवड करत असताना साधारण 1.25 फुटावर ही आपली लागवड होणार आहे, म्हणजे साधारण 6 बाय 1.25 अशा पद्धतीची आपली ही लागवड अंतर असणार आहे. आता याच्यामध्ये आपण खत व्यवस्थापन करताना 1846 म्हणजे DAP आणि MOP एक बिग बॅग, बेन्सल्फ आणि निंबोळी पेंड अशा पद्धतीचं खत व्यवस्थापन केलं आहे. आता इथं ओलावा म्हणजे शेत ओलं करणं चालू आहे, म्हणजे आपल्याला लागवड आता उद्या परवा लागवड करायची, तर त्यासाठी आपण आता ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनास यांचं कॉम्बिनेशन करून आपण ड्रिंचिंग पहिली करतोय. का तर जमिनीमध्ये जी काही हानिकारक बुरशी आहे ते बुरशीचं नियंत्रण व्हावं, त्यासोबत आपण जे बी टाकणार आहोत तर त्या बियाला देखील बुरशी लागू नये असं नियोजन आपण करणार आहोत. त्यामुळे आपण अगोदर ट्रायकोसोडोची ड्रिंचिंग करतोय आणि त्याच्यानंतर मग आपली लागवड होणार आहे. तर ह्या पद्धतीचं लागवडीचं नियोजन आपल्याला त्या पद्धतीने करायचं आहे. आणि नियोजन करताना ताकंडीचं नियोजन कसं असलं पाहिजे, तर साधारण उगवून निघाल्यानंतर 15 दिवसापासून पुढे आपण ताकंडीचं नियोजन करू शकतो.
ताकंडीचं नियोजन तुम्हाला पाहिजे किंवा तुम्हाला लागवड करायची आहे तर आपण एक कन्सेप्ट पण राबवतोय, ज्याच्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपण साधारण 200 एकरपर्यंत हे बीन्सचीच लागवड करणार आहोत, ज्याच्यामध्ये तुम्हाला बांधावर सगळं काही मिळणार आहे. म्हणजे नियोजन असं करतोय की ज्याच्यामध्ये तुम्हाला फक्त बियाणं आणि लागवड ह्या इथपर्यंतचे जे नियोजन आहे हे तुम्हाला करायचं आहे. तिथून पुढं फवारणीचं नियोजन हे वैयक्तिक माझं असणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला ताकंडी, जैविक आणि थोडेफार प्रमाणामध्ये रासायनिक, म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये तुम्हाला हे पीक काढून देण्याची जबाबदारी माझी असणार आहे आणि तुमचा माल बांधावरून खरेदी करण्याची देखील जबाबदारी ही माझी असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला कोणतं कॉन्ट्रॅक्ट जरी लागलं तरी देणार आहे. याच्यामध्ये कोणतीही फी वगैरे काही नाही आहे. फक्त काय असणार आहे की एक तुमचा रुटीन असला पाहिजे, कारण जे व्यापारी आपल्याकडून घेत आहेत त्यांना तो माल डेली पाहिजे. त्यामुळं असं व्हायला नको की आज तुम्ही लागवड केली आणि ते तिसऱ्याकडं विकलं आहे. तर एक ॲग्रीमेंट बनवू शकतो आपण की जे आपण करणार आहोत बीन्स या पिकामध्ये, कारण कमी कालावधीचं पीक आहे आणि चांगला पैसा देऊन जाणारं पीक आहे. साधारण याचं उत्पादन जर आपण पकडलं तर साधारणतः 6 बाय 1.25ची जरी आपली लागवड असेल तरी 12 टन ते 15 टनापर्यंत आपल्याला एक ॲव्हरेज एक्सपेक्टेड आहे, जर आपण आपल्या पद्धतीनं पॅटर्न करतोय. आता रेग्युलर पॅटर्नमध्ये 10 ते 12 टन हा निघतो. ताकंडीमध्ये 12 ते 15 टन सरासरी आपल्याला हा मिळणार आहे. आता याच्यामध्ये जे चॅलेंजेस असतात तर त्यामध्ये बुरशी प्रमाण हे सगळ्यात जास्त मोठं चॅलेंजेस आहे. खूप मोठं नाही आहे, परंतु त्याचं नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यामध्ये जर नियोजन केलं तर अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये आपल्याला त्याच्यातून उत्पादन होतं. आणि आज तुम्ही पाहिलं तर आपण 30 रुपये रेट विचार करतोय शेतकऱ्यांना जागेवर देण्याचा, तर 30 रुपये रेट जरी मिळाला आणि साधारण 12 टन जरी आपल्याला त्याच्यामधून उत्पादन मिळत असेल तरी 3.5 लाख रुपये आपल्याला साधारण 5 महिन्यामध्ये, म्हणजे लागवडीपासून 5 महिन्यामध्ये आपले ते पैसे तयार होणार आहेत. तर एकंदरीत ह्या पिकाचं आपण सध्याचं नियोजन करतोय आणि हळूहळू आपण एक सेटअप बसवतोय ज्यामध्ये शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा होणार आहे. त्यामुळे तुम्हालाही त्याचा फायदा होईल. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुमचं नाव, गाव आणि नंबर हे कमेंट करा. नियोजन ज्या पद्धतीने होईल त्या पद्धतीने तुम्हाला कॉन्टॅक्ट देखील करण्यात येईल आणि त्या पद्धतीनं प्लॅनिंग देखील करता येईल. धन्यवाद.